नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. स्नेहाच्या, प्रेमाच्या, आदराच्या, आपुलकीच्या रंगात सर्वांनी भिजून जावं आणि सुख, शांती, समृद्धी, खरेपणा, ईश्वर भक्ती आणि या सर्व सर्व जे हे नवरंग आहेत जे जीवनातले, आयुष्यातले, त्या रंगात आपण सर्वांनी भिजून जाऊया असा संकल्प करूया. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या ह्या शेतातला माल जो काढलेला आहे आपण, हे बघा, ही हळद आपण परवा दाखवली होती, मी गड्डे लावले होते ना सेलम जातीचे, तर ही हळद आहे आपली. हे बघा, ऑर्गॅनिक हळद निघाली, पाच किलो निघाली. त्यातली काही मी ओली हळद विकली लोणच्याला. आणि हे बघा, ही हळद आता आपण लोणचं करण्यास हळदीचं लोणचं बनवणार आहे. आणि ही आंबे हळद आहे बघा, सुनबाईने दिली आपल्याला, पूनम सुनबाईनी. याचं पण मी लोणचं घालणार आहे आंबे हळदीचं. आणि आपल्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये जो फ्लावर कोबीची रोपं आली होती थोडीशी, ती आपण लावली होती. तर हा फ्लावर इतका सुंदर फ्लावर आहे, याला अजिबात कीडधाड नाही, काय नाही. बघा किती फ्रेश आलाय. त्याची पानं तोडून म्हैशीला घातली साईडची. आणि आता गड्डा आपण बनवणार आहे. हे बघा किती सुंदर आलाय कोबीची भाजी. आपल्या शेतातलं हे ऑर्गॅनिक आहे सगळं, अजिबात त्याला औषध नाही कसलंही. हे ऑर्गॅनिक भाज्या असल्यामुळं खायला किती छान आणि स्वादिष्ट लागतात. तर हे आपल्या शेतातलं आहे सर्व काही. आणि हे तर हळद तर परसदारीच लावली होती, थोडेसे गड्डे, त्याची हळद आली, पाच सहा किलो हळद निघाली. काही मी पा इथं बारामतीची विहीर बघण्यासाठी पर्यटक येतात, त्यांना ओली हळद विकली. हे बघा. आणि काही आता ठेवली मला स्वतःला लोणच्यासाठी, धुवून वाळवून ठेवली. आता पुन्हा एकदा पाण्यात घालायची, कारण क्लीन करून घ्यायची आणि सुकवून लगेच फोडी करायच्या किंवा खीस करायचा आणि त्याचं मस्त हळदीचं लोणचं करायचं. आरोग्याला चांगलं असतं हे लोणचं खूप. आणि हळद अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळं त्यामध्ये इतकं शरीराला पोषक तत्व आहेत त्यामध्ये, म्हणून ते खायचं असते. आणि ही आंबे हळद तर तुम्हाला माहिती आहे, ती तर खूपच छान असते. अशी मसाल्यात कच्ची वाटली तरी छान लागते भाजी. तर ह्याचं पण मी लोणचं घालणार आहे. आणि या सर्वांनी हळदीचं लोणचं खायला आणि कोबी फ्लावरची भाजी खायला. चला मंडळी, मग रंगपंचमीच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.